तुमच्या माहितीसाठी मला आवर्जून सांगायचं, राज्य महिला आयोगाचं माझं मुख्य कार्यालय मुंबईमध्येच आहे. 6 विभागीय कार्यालय, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी काउन्सिलिंग सेंटर आहेत. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये एक शासकीय आणि एक निमशासकीय अशी भरोसा सेलच्या माध्यमातून वन स्टॉप सेंटर आणि ही सगळी यंत्रणा कार्यरत आहे. 155 209 हा टोल फ्री क्रमांक आहे, मेल ID आहे, पत्ता आहे, त्या ठिकाणी ते तक्रारी दाखल करू शकतात. आणि या सगळ्या माध्यमातून विधी सेवा प्राधिकरण असेल, जिल्हा सत्र न्यायालयाच्या माध्यमातून असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही महिलांना व्यासपीठ दिलेले आहे. त्या ठिकाणी येऊन त्यांनी त्यांच्या तक्रारी मांडाव्या असं मला वाटतं. राहिला विषय मुंबई कार्यालयामध्ये ते येऊ शकत नसतील, पण Rupali Chakankar राज्य महिला आयोगाची एकमेव अध्यक्ष ज्यांनी 36 जिल्ह्यांमध्ये दौरा करत दुसऱ्यांदा माझा 5 जिल्ह्याचा दौरा झाला आहे. मी स्वतः धुळे, जळगाव, पालघर, नंदुरबार, गडचिरोलीपासून दौरा करून त्या त्या जिल्ह्यामध्ये जनसुनावणी घेते. गेल्या 15 दिवसापूर्वीच माझी संभाजीनगरची जनसुनावणी झाली. त्या महिला जरी माझ्यापर्यंत पोहोचू शकल्या नसेल तरी मी त्यांच्या जिल्ह्यापर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचते आणि म्हणून मला असं वाटतं की त्या महिलांपर्यंत आम्ही सक्षमरित्या पोहोचून त्यांच्या तक्रारी सोडवण्यासाठी प्रयत्न करतोय. याही पुढे जाऊन आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आवर्जून सांगायचं आहे, कुठेही अडचण आली आणि तुम्हाला मदत हवी असेल तर 112 हा टोल फ्री क्रमांक आहे, 1098 हा देखील विद्यार्थिनींसाठी टोल फ्री क्रमांक आहे. या नंबरवरती संपर्क करून आपण निश्चितपणाने आपले प्रश्न मांडू शकता. त्याच्यासाठी आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि त्यासाठी कटिबद्ध आहोत.